तू जी खोटं बोलली ना रितू, ती खूप मोठी तू चूक केली. कारण तू तुझ्या घरीच होती. तू तुझ्या घरी असून तू म्हणजे व्हिडिओ काय काढला की मी माझं घर सोडून चालली आहे. तू असं का केलं आमच्यासोबत? आमच्या भावनांसोबत का खेळली तू? तू आमच्या फिलिंगसोबत का खेळली? अगं तुला माहिती आहे का त्या टायमाला मी बाबा किती हे करून माझे माझे किती हाल केले मी. अहो माझ्या लेकराचे हाल करून आम्ही कुठं म्हणजे मी तिकडं पुण्याला आलतो. तू ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या केल्या. अगं हां, तुला त्रास होत होता ना माझा, तर तू डायरेक्ट म्हणजे व्हिडिओ काढायचं बंद करून टाकायचं होतं. काय गरज नव्हती तुझी व्हिडिओ काढायची. पण तू असं काय केलं? तुझ्यामुळं लेकराचं त्या दिवशी हाल झालं. लेकरू किती रडत होती ती तुला माहिती आहे का? तुला जर तिची काळजी नाहीच आहे, तुला जर का तिची काळजी असती ना तर तू असली गोष्ट केली नसती. जी तू गोष्ट केली ना ती गोष्ट तू केलीच नसती. अगं तुला लाज वाटायला पाहिजे थोडी तरी, तुझी गोष्ट केली त्या गोष्टीबद्दल. अजून आता वरतोंड करून काय म्हणते मला तुमचा त्रास होतोय. कुठल्या गोष्टीचा माझा त्रास होतोय तुला सांग ना, कुठल्या गोष्टीचा त्रास होतोय तुला माझ्या? मी तर तुला कुठल्या गोष्टीचा त्रास देत नाही की बाबा ही कर ती कर तर म्हणत नाही. मी फक्त तुला व्हिडिओ टाकून म्हणतो तू माघारी ये. अजून व्हिडिओ पण मी टाकले नसते. व्हिडिओ कशामुळे टाकतोय? तू माझा नंबर ब्लॉक केलाय म्हणून. नंबर ब्लॉक कर, मी व्हिडिओ नाही टाकत. काय असेल ते आपापसात मिटवू आपण बोलून फोनवर. अजून हे असं व्हिडिओ मी टाकणार, तू तिकडून व्हिडिओ टाकणार, या अशात नाही मिटणार आहे. ह्या गोष्टींमध्ये हे मिटणारच नाही. अगं लेकराचा थोडा तरी विचार कर. अरे इकडे लेकराचा आपल्या थोडा तरी विचार कर तू. अगं ती किती निरागस आहे, तिच्याकडे जरा थोडा तरी तू म्हणजे असं थोडं तरी तुला क्यू यायला पाहिजे तिची. आपलं लेकरू आता आपल्याशिवाय एक महिना झालं कसं राहतंय, काय करतंय, तिच्या हाल नसतील ना होत. अगदी खराब झाली माहिती आहे का तुला? दररोज रात्री रडती ती, म्हणजे तिला काय तर कमी असल्यासारखं वाटते. तू या गोष्टीचा तरी म्हणजे तुझ्या डोक्यात कधी प्रकाश पडलं काय माहिती. अगं ती खूप मोठी नाहीये, 2 वर्षाची ती फक्त. तुला थोडी तरी तुला बुद्धी आहे का जरा? थोडी तरी तुला अक्कल असेल ना तर तू माघारी येशील. झाल्यात चुका मान्य आहे. आता टाळी एका हातानं नसती वाजत, टाळी दोन हातानं वाजत असते. तर तू कसं आहे ना तुझं, तू तुझा इगो, ॲटिट्यूड ह्या गोष्टींमध्ये तू व्यस्त आहे. तुला पुरीचं काही सुद्धा घेणं देणं नाहीये. हे आरू काय झालं, काय करायला लागली? ये इकडे चल, आणि इकडे काढून देतो तुला. ये ये इकडे चल, काढून देते तुला.
तर तुला माहिती आहे, तुझ्या माहिती करता सांगू, ती ओगली करू बघ, सकाळी उठल्यावर ती असं म्हणजे खेळत कसलीच नाही, खेळत कुठल्याच गोष्टीला नाही ती. हे असं रडायचं, हे करायचं, ते करायचं. अगं आईची कमी तिला जाणवती. तर ह्या तरी गोष्टीसाठी तू तिच्यापाशी यायला पाहिजे. सोड आता जी काय राग असेल ना तुझ्या मनामध्ये, ती राग सोडून धर. तर मी तुला काय म्हणतोय ओगरी, तो जी जी काय चुका झाल्यात ना ती माझ्याकडनं झाल्यात, तू त्या चुकीची शिक्षा आपल्या लेकराला देऊ नको. नको ही गंध आहे बाळा, तुटल नको ही. तुला बिगरी देऊ का खेळायला? बिगरी देऊ तुला खेळायला? हा काय पाहिजे देतो तुला खेळायला. तर हिच्याकडे तू थोडं तरी लक्ष देऊन यायला पाहिजे बाबा, की बाबा आपलं लेकरू आहे, आपलं जन्म दिलेलं लेकरू आहे, ती काय असं दुसऱ्याचं नाही, आपलं ती लेकरू, तू त्याच्यासाठी तरी यायला पाहिजे माघारी. आता तू काय म्हणते, तुला स्ट्रॉंग व्हायचंय, एका तुझ्या पायावर उभं राहायचंय. तुला लग्नाच्या आधी ह्या गोष्टी काय नाहीत का बाबा, की आपल्याला स्ट्रॉंग व्हायचंय, आपल्याला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, आपण लग्नच करायला नको. तुला ह्या गोष्टी लग्नाच्या अगोदर नाहीत का काय? बरं तुला लग्न झाल्यावर या गोष्टी सुचायला लागल्या ती मला स्ट्रॉंग व्हायचंय, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. अगं तुला जर का स्वतःच्या पायावर उभं राहायचं असलं असतं ना तर तू नवऱ्यासोबत असली असती. काय नवऱ्यासोबत असल्यावर काय स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाही का? आता तू तिकडे राहून लय बोलायला लागली, लेकराला इकडे सोडून असं मोकळं. अगं तू थोडी तरी आरूची थोडी तरी काळजी दाखवायला पाहिजे. तू तुझी स्वतःला मान समजायला लागली ना तिकडे जाऊन असं म्हणजे मी ही करते ती करते, तर ही तुझा गैरसमज आहे. तुला माहित नाही बाहेरची दुनिया कशी, माहित नाही म्हणायला नको, पण तुला ही गोष्ट, तुला बाहेरची दुनिया माहिती आहे, तुला बाहेरची दुनिया माहीत असून सुद्धा तू असा निर्णय घेते. म्हणजे तुझ्यासारखं, म्हणजे तुझ्यासारखी मी बाय, म्हणजे अक्कल नसलेली बाय तुझ्यासारखी मी बघितली नाही अजूनपर्यंत. कारण तुला थोडी जरी अक्कल असली असती ना तर तू आपल्या लेकराला सोडून गेली नसती, लेकराचे आपले हाल केले नसते तू. अगं माझ्यासाठी नाही, तू निदान पुरीसाठी तरी माघार घ्यायला पाहिजे होती या गोष्टीची. काही एवढी मोठी नव्हती भांडण झाली, फक्त तुला घरी सोडलं नव्हतं. अगं लोकांच्या बाया, हा लोकांचं बघतो, त्यांनी त्यांच्या रक्षाबंधनला काय काय सणाला जात पण नाही ती, त्यांनी पण असं घर सोडून जातात का? तुला एवढंही म्हणलं होतं की दिवाळीला सोडतो तुला, अहो मला तीस तीस सारखं गोष्ट बोलायला लागते तुला, की जा तू ही तरी ऐकून माघारी येशील. अहो जी ती गोष्ट केली ना म्हणजे ती एकदम चुकीची केली, एकदम तू चुकीचा निर्णय घेतलाय तुझा.
आणि तू खोटं बोलायला पाहिजे नव्हतं. तू खोटं बोलल्यामुळं आहे ना माझं ना आरूचा हाल झालंय. तू काय तू तिकडं मजेत तुझ्या आई बाबा तुझ्या आजोबाबशी आजीबशी तिकडं मजेत असतील, पण इकडं आमचं काय हाल होतंय ना हे आमच्या आम्हाला माहिती. तर तू म्हणजे असं खोटं तर नको बोलू. तुला ज्या गोष्टी तिथं राहायचं ना तुला, तू राहा तिथं, पण असं खोटं तर बोलू नको मी घर सोडून चालली आहे, मला तुमचा वैताग आलाय. तुझ्यामुळं मी पोलीस स्टेशनमध्ये तुझी मिसिंग फाईल दर्ज करायला गेलतो. नंतर तुझा व्हिडिओ बघितला, व्हिडिओ बघितल्यानंतर म्हटलं की हिने आपल्यासोबत फार मोठं ही की म्हणजे तू फार मोठी माझ्यासोबत ही केली, गेम खेळली तू माझ्यासोबत फार मोठी. तर तू ती करायला नव्हती पाहिजे होती, कारण तर तुला माहीत तू माझ्या मनासोबत खेळली, माहिती आहे त्या टायमाला माझं काय हाल झालं. अगं कधी ना मी आरूला सोडणार, त्या टायमाला मी आरूला सोडून तुझ्या फक्त मी तुझा विचार केला, मी आरूचाही विचार नाही केला, फक्त तुझा विचार करून मी माझ्या घराच्या बाहेर पडलो की बाबा बाहेरचं जग कसं आहे आपल्याला माहिती आहे ना. बाहेरच्या जगात पोरीला म्हणजे अहो जर काही एक आपला नवरा नसला सोबत त्या बाईला बाहेरच्या जगात इज्जत नाही भेटत, नवरा सोबत असला ना तर त्या बाईला इज्जत भेटते. ही तुला समजायला पाहिजे. बाहेरच्या जगात तू एकटी एकटी वावरू शकत नाही. आणि तू बोलती ना स्वतःच्या पायावर उभा राहणार, तर तुला सांगतो स्वतःच्या पायावर तू उभा पण राहू शकणार नाही. ही जग दुनिया अशी आहे ना, जग तुला काय आता सांगायची गरज नाही, तुला ती तर माहितीच आहे. तरी पण तू असे चुकीचे जे डिसिजन घेते ना, तर तू तुझ्या डिसिजनमध्ये थोडा तरी बदल आण. तू थोडी तरी म्हणजे आरूकडे बघून तरी तू ह्या गोष्टीचं म्हणजे डोक्यात घाल, प्रकाश पाडतोय डोक्यात आता तरी. मला तुला एवढं सांगायचं रे, तू आपल्या लेकराचा तू हाल करू नको. जे काय होणार आहे ना ते तुझ्या चुकीमुळे आपल्या लेकरासोबत जे काय होणार आहे ते होणार आहे. तू लेकराचा थोडा तरी विचार करून माघारी ये. मी तुला पहिल्यापासून ते आत्तापर्यंत असंच म्हणतोय की तू माघारी ये. हो मला काय पुरी भेटत नाही असं नाही, मी दुसरं लग्न करू शकतो, पण मी आरूकडे बघून ही गोष्ट ह्या गोष्टीला माघार घेतलाय मी.